तर मस्त असा चटपटीत कुरकुरीत असा tallelya pohancha chivda बघू शकता, एकदम मस्त झालाय आणि बिलकुल तेलकट बनलेला नाही, बघू शकता. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. दीपावलीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. दिवाळी फराळमध्ये आज आपण बनवलेले आहेत तळलेल्या पोह्यांचा चिवडा. एकदम मस्त असा कुरकुरीत बनतो आणि बिलकुल तेलकट होत नाही आणि तेलकट न होण्यासाठी कुरकुरीत राहण्यासाठी टिप्स सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तळलेल्या पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला हे पोहे चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे जाडे पोहे घ्यायचे आहेत. अर्धा किलो जाडे पोहे घेतलेले आहेत. आपण रोज जे पोहे बनवतो तेच पोहे आहेत हे. ह्यांना आता उन्हामध्ये मी थोडंसं सुकवून घेतले, त्यामुळे छान आपले पोहे फुलतात. आणि आता यांना चाळून घ्यायचे. मस्त असा तळला तरी पण तेलकट नाही होत आणि कुरकुरीत बनतो, संपेपर्यंत जशाला तसा राहतो आणि एकदम सोपी पद्धत आहे. मस्त लागतो हा चिवडा. आता हे चाळून घ्यायचेत आपल्याला. हे सर्व पोहे आपल्याला अशाच प्रकारे चाळून घ्यायचेत, म्हणजे काही नाही, थोडासा भोगा कचरा काही असेल तर निघून जातो, तसे निवडून घेतलेले, पण अशा पद्धतीने सर्व चाळून घ्यायचेत आपल्याला. तर पोहे आता गाळून घेतलेत आपण चाळणीने व्यवस्थित मोठे. तर आता आपल्याला तळून घ्यायचे. तर तेल गरम होण्यासाठी ठेवले. तेल छान गरम होऊ द्यायचं, म्हणजे पोहे झटपट तळले पाहिजेत, म्हणजे ते तेलकट होत नाही जास्त. तर आपल्याला अगोदर दोन पोहे टाकून बघायचे. टाकले की लगेच जर वर आले की लगेच समजायचे तेल तापलेले छान. तर आपल्याला ह्या चाळणीमध्ये असे चा तळून घ्यायचे, होत नाही, मस्त तळताय बघू शकता. हे सर्व तेल त्यामधील काढून घ्यायचे. बघू शकता बिलकुल तेलकट राहत नाहीत. खूप छान बनतो हा चिवडा, एकदम कुरकुरीत मस्त असा.
तर अशा पद्धतीने तेल सर्व असं निघेल असे वाकडी गाळणी धरायची. ही ही रवा गा रवा चाळायची गाळणी आहे पण. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पोहे तळून घ्यायचे. तर हे पोहे तळून झालेत, बघू शकता बिलकुल तेलकट नाही आहेत. मस्त एकदम कुरकुरीत बनतो हा चिवडा आणि छान फुललेले आहेत. तर आता आपल्याला बाकीचे जिन्नस तळून घ्यायचे. तर हे घेतलेले आहेत बदाम सत्तर ग्रॅम आणि खोबरं असेल सत्तर ग्रॅम, हे शेंगदाणे शंभर ग्रॅम, साठ ग्रॅम हे डाळवे आहेत आणि हे सोळा सतरा काजू आहेत, हे असे कट करून घेतले ते. आणि हे आपले मनुके आहेत, त्याला किसमिस म्हणतात किंवा कोणी बेदाणे म्हणतात. तर हे सर्व साहित्य आपल्याला तळून घ्यायचे. तर आता हे तेल पोहे तळलेलं आहे, दुसऱ्या कढईमध्ये काढून घेतलं आहे, ते खराब झालं होतं थोडं, तेच घेतलं आहे वरचं वरचं तेल. आता शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे, छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर शेंगदाणे छान क्रिस्पी होईपर्यंत तळलेले काढून घ्यायचे आपल्याला. तर हे मस्त असे तळलेले आहेत शेंगदाणे. आपल्याला जे पोहे तळून घेतले त्यावरच टाकायचे. हे पातळ कापलेलं खोबरं छान लागतं चिवड्यामध्ये. तर आता हे आपण असे कापून घेतलेले बदाम टाकायचे. हे बदामचे असे काप करून घेतलेत, म्हणजे एक बदामचे दोन तुकडे केलेत. आपण हे अगोदर पण भडंग, तळलेल्या पोह्यांचा चिवडा, मका पोहे पोह्यांचा चिवडा, मुरमुऱ्यांचा चिवडा पोस्ट केलेले आहेत. तुम्हाला दीपावलीमध्ये कुठला चिवडा आवडतो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. डाळ थोडेसे तळून घ्यायचे. हे ऑलरेडी भाजलेले असतात, पण थोडेसे वातावरणामुळे कडक नसतात, त्यामुळे थोडेसे आपल्याला एक मिनिटभरासाठी तळून घ्यायचे, जास्त डार्क नाही करायचे. काढून घ्यायचे लगेच.
डाळवे झालेत, आता एक काजू टाकायचे. काजू पण लवकर तळतात, तळून झालेले आहेत काजू. तर किशमिश आपल्याला ह्यामध्येच टाकायचे. तेल खूप तापलेले आहे त्यामुळे. तर आपल्याला चिवड्याचा तडका बनवायचा आहे, त्यासाठी हे एक चमचा जिरं घेतले आहे. तर जिरं तडतडले, हा लसूण असा ठेचून घेतलाय, फक्त कापून नाही घेतला किंवा बारीक पण नाही केला, असा छान लागतो. आणि त्याबरोबरच थोडंसं तडतडलं की मोठं भांडं असेल तर डायरेक्ट मोठ्या भांड्यात फोडणी घातली तरी चालते. पातेलं आहे माझ्याकडे पण पातेल्यात नाही. आता घालायची हिरवी मिरची, पाच हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे. तर त्यामध्ये घालायची कोथिंबीर. तर कोथिंबीर आपल्याला कडक होऊ द्यायची. तर आता कोथिंबीर पण छान क्रिस्पी झाली. त्यामध्ये घालायचे हळद, पाऊण चमचा हळद आहे. आणि आपल्याला हा तडका आता चिवड्यामध्ये घालायचा. तर आपण तळलेले जिन्नस सर्व एकत्र करून घ्यायचे अगोदर. काय मस्त दिसतंय खोबऱ्याचे काप, बदाम, काजू. आणि तडका टाकण्या अगोदर आपल्याला हे मीठ आणि हा एक चमचा चाट मसाला घेतला आहे. चाट मसाला जर नसेल वापरायचा तर काळं मीठ आणि आमचूर पावडर किंवा लिंबू सत्व वापरायचं.
तर आता हा तडका त्यामध्ये घालायचा. तर असं करायचं म्हणजे सर्व चिवड्याला हात फिरवायचा, म्हणजे सर्व पोह्यांना हळद सारखी लागते. तर मस्त असा आपला चटपटीत मस्त कुरकुरीत तळलेल्या पोह्यांचा चिवडा तयार आहे. खाऊन दाखवते, एकदम मस्त टेस्ट झालेली आहे. आणि तुम्हाला जर जास्त मसाले वापरायचे असतील तर बाजारामध्ये मिळतात आणि किंवा घरी जर बनवायचं असेल तर जिरे पावडर, बडीशेप पावडर, अजून चाट मसाल्याऐवजी काळं मीठ आणि आमचूर पावडर असे वापरून बनवायचे. मस्त आपला बाजारात मिळतो तसा चिवडा मसाला बनतो, पण मी असं साधा छान लागतो चाट मसाल्याचा. तर तुम्हाला कसा वाटला हा चिवडा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर हा आपला अर्धा किलो तळलेल्या पोह्यांचा मस्त असा खमंग चटपटीत आपला चिवडा तयार झालेला आहे. एकदम क्रिस्पी बनतो, बघू शकता एकदम भुगा होतोय आणि एकदम असं बिलकुल तेलकट होत नाही. तर तेलकट न होण्यासाठी टिप्स सांगितलेले आहेत, तर ते टिप्स फॉलो करून हा चिवडा एकदा नक्की बनवा आणि कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.